चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या आमदार अपात्रतेबाबतच्या याचिकेवरील निर्णय देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय दिल्यामुळे साहजिकच उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. या निर्णयाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना उबाठाकडून कडाडून निषेध करण्यात आला. काळे झेंडे दाखवत राहुल नार्वेकर यांचाही निषेध करण्यात आला. कणकवली शहरात युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर, महिला जिल्हाप्रमुख नीलम पालव, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, रुपेश आमडोसकर, रमेश चव्हाण, राजू राठोड आदींसह शिवसैनिका शिवसैनिकांनी मोठमोठ्याने घोषणा देत विधानसभा अध्यक्षांचा निषेध केला.
शिंदे शिवसेना खरी की ठाकरे शिवसेना खरी ही येणारा काळ ठरवेल, कारण आजच्या घडीला जो निकाल दिलेला आहे तो संविधानाची कत्तल केल्यासारखा आहे. कारण खरं म्हणजे हा निकाल ठाकरे गटाच्या लाग बाजूने लागणं ही खरी शिवसेना कोणाची हे ठरवणं गरजेचं होतं. पण आजचा निकाल बघता संविधान कुठे राहिलं आहे काय, कोर्ट कुठे राहिलं आहे काय, या अनुषंगाने हा निकाल झालेला आहे. खरं म्हणजे आम्ही इथे सर्वजण निषेध करण्यासाठी उभे आहोत आणि खऱ्या अर्थाने आम्ही निषेध या सरकारचाही करतो आणि झालेल्या निकालाचाही निषेध करतोय. कारण ही शिवसेना कोणाची आहे हे पूर्ण जनता जाणते आणि येत्या काळात जी इलेक्शन होतील जनतेकडे आम्ही जाऊ, आमच्या शिवसेना खरी कोणाची आहे ही कळ कळण्यासाठी आम्ही जनतेपर्यंत जाऊ, जनतेला हाक देऊ आणि खरी शिवसेना कोणाची आहे ही जनता येणारी का काळ ठरवेल.
आणि ती दिल्लीवरून आलेली आहे थेट अध्यक्षांकडे हा निकाल जाहीर झालेला आहे.
आज तुम्ही राहुल नार्वेकर यांचं देखील एक वक्तव्य केलं, काय सांगतात?
खरं म्हणजे जो निकाल दिला आहे तो राजकीय दृष्टीने दिलेला निकाल आहे, अशा अनुषंगाने तुम्हाला तुम्ही जाणता सर्व. कारण येत्या काळात किती महिने या निकालाला लागले. खरं म्हणजे हा निकाल येणं गरजेचं होतं नोव्हेंबरलाच, पण नोव्हेंबरनंतर तारीख मिळाली ऑक्टोबरची, डिसेंबरची आणि आज जानेवारी. म्हणजे येत्या काळात हे लोकसभेचं इलेक्शन आहे आणि कुठेतरी शिवसेनेला अडवायच्या दृष्टीने हा निकाल दिलेला आहे आणि त्यामुळे हा निकाल जेवढा उशीर करणार तेवढा त्यांच्या बाजूने लागणार हे सर्वां सर्वांनाच माहिती होतं. कारण राहुल नार्वेकर एका पक्षाचे पण लोकसभेचे अध्यक्ष असले तरी एका पक्षाचे ते कार्यकर्ते असले, नेते असले, नेते आहेत आणि त्यामुळे हा निकाल कोणाच्या बाजूने लाग लागेल आणि हा को कोणाच्या बाजूने लागेल हे सर्वांनाच माहिती होतं. आणि हा खरा म्हणजे जो निकाल दिलेला होता की सर्वोच्च न्यायालयाने निकाल हा पूर्णपणे उद्धव साहेबांच्या बाजूने, आमच्या शिवसेनेच्या बाजूने दिलेला होता, पण आत्ताचा निकाल बघता हा पूर्णपणे शिंदे गटाच्या बाजूने दिलेला आहे. त्यामुळे खरोखर सर्वोच्च न्यायालयाचा हा अपमान झाल्यासारखा खरं म्हणजे आहे आणि ह्या न्यायालयाचा अपमान कुठची कुठचीही जनता, महाराष्ट्राची जनता सहन करणार नाही आणि याचा येत्या काळात शिवसेना कोणाची आणि हा या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय ही जनता राहणार नाही. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा.
राहुल नार्वेकर भडवा है, राहुल नार्वेकर भडवा है, राहुल नार्वेकर भडवा है. अरे निषेध असो, निषेध असो, शिंदे सरकारचा निषेध असो. अरे निषेध असो, निषेध असो, शिंदे सरकारचा निषेध असो. अरे निषेध असो, निषेध असो, शिंदे सरकारचा निषेध असो. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, साहेब आगे बढ़ो. शिवसेना. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. शिवसेना आवाज कुणाचा? हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, उद्धवसाहेब ठाकरेंचा, आदित्यसाहेब ठाकरेंचा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.